आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
आज सांगली मिरज कुपवाड विभागीय कार्यालय मिरज येथे चतुर्थश्रेणी कर्मचारी यांच्या थकीत पगाराबाबत माननीय उपायुक्त सो यांच्याशी चर्चा करण्यात आली. एकेकाळी आस्थापना विभागाकडे आठ कर्मचारी हे अडीच हजार कर्मचाऱ्यांचा पगार तारीख तारीख तारखेनुसार करत होते, परंतु आज विभागीय कार्यालयाकडे हा जो कारभार दिलेला आहे तर पंचेचाळीस कर्मचारी असून देखील त्यांना सदर कर्मचाऱ्यांचे वेतन करण्यास दिरंगाई होत आहे. आज महापालिकेतील चतुर्थश्रेणी कामगार हे घाणीचे आणि आरोग्याबाबत सक्षम असे काम करत असताना देखील सदर कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत न करणे वेळेत न करून त्यांना वेठीस धरण्याचं काम हे संबंधित महापालिका करत आहे. महाराष्ट्र नागरी शर्ती सेवा नियम यानुसार कर्मचाऱ्यांचे वेतन हे एक ते पाच तारखे अंतर्गत होणे हे बंधनकारक असताना सुद्धा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ही एक अशी एकमेव महा महानगरपालिका आहे की यामध्ये कर्मचाऱ्यांना वेतनासाठी किमान दीड ते दोन महिने वाट बघत बघावी लागत आहे. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या मुलांचे शिक्षण, त्यांच्या आईवडिलांचे आरोग्य तसेच ह्यांना कर्मचाऱ्यांना होणारा जो त्रास आहे त्यासही महापालिका कारणीभूत आहे. जर येत्या दोन दिवसात सदर कर्मचाऱ्यांचे वेतन न झाल्यास विभागीय कार्यालय प्रत्येक विभागीय कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्यात येईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.